रिपाई आंबेडकर पक्षाचा पाथरी विधानसभेत माधवराव फड यांना पाठिंबा.
मग आता या निवडणुकीमध्ये पाथरी विधानसभा मतदारसंघात अनेक उमेदवार आहेत, उमेदवारांची मोठी गर्दी या ठिकाणी दिसून येत आहे. मग या गर्दीमध्ये आता आपण नेमका कोणत्या उमेदवाराला पाठिंबा देणार आहात?
आम्ही या ठिकाणी माजी आमदार सन्माननीय मोहनरावजी फड यांचे वडील माननीय श्री माधवराव तुकारामजी फड उर्फ अण्णा, ज्यांचं शिलाई मशीन हे चिन्ह आहे, 11 नंबरचं बटन आहे, आम्ही त्यांना या ठिकाणी Republican Party of India Ambedkar या पक्षाच्या वतीनं आम्ही आज जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि ही पत्रकार परिषद त्यासाठीच बोलवलेली आहे की एक असा व्यक्ती ज्यांनी सत्ता असो नसो आमदार आपण राहिलो आणि जरी आमदार आपण नव्हतो तरी पण अपक्ष म्हणून आमदार निवडून येत असताना आज ही जी गर्दी चाललेली आहे, हा पक्ष तो पक्ष, इकडून उडी तिकडे उडी, हा या काळामध्ये कोणाचंही जन्मत असं फिक्स नसताना सुद्धा अपक्ष म्हणून जे मोहनरावजी फड यांनी कार्यकाळ गाजवला, त्याच्या अगोदर अपक्ष म्हणून निवडून येण्या अगोदर त्यांची कामं कोणती आहेत असं जर आपण विचारा तर त्यांनी जिथे पाणी नाही तिथे पाणी नेलं, जिथे रस्ता नाही तिथे रस्ता नेला आणि त्या व्यक्तीला परभणी जिल्ह्यामध्ये आरोग्य दूत म्हणून ओळखल्या जातं. आज जवळपास पाथरी विधानसभा मतदारसंघ जो मतदारसंघ आहे, सोनपेठपासून पाथरी मानवतही आहे त्याच्यामध्ये, तर या मतदारसंघामध्ये तब्बल 45,000 मतदारांवर मोफत शस्त्रक्रिया करण्याचं काम त्या व्यक्तीने केलेलं आहे. त्या व्यक्तीचं काम एवढं वास्ट, एवढं मोठ्या प्रमाणात आहे, स्वच्छ प्रतिमा आहे, प्रामाणिक व्यक्तिमत्व आहे. जातीयतेची आज जर बघायला गेलं तर जातीय समीकरण प्रत्येक व्यक्ती हा जाती जातीमध्ये मतं विभागले गेलेत, परंतु प्रत्येक मतदार हा माझा आहे आणि मी त्याच्या घरचा सदस्य आहे ही भावना उराशी ठेवून, उराशी ही भावना बाळगून त्यांनी सातत्यानं, उदाहरणार्थ एक विद्यार्थिनी आहे, तिचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय सोशल मीडियावर, ती 7 वर्षाची मुलगी असताना त्या ठिकाणी तिच्या हृदयाला छेद होता, हृदयाला बोळ होता, तिचं सुद्धा त्या ठिकाणी ऑपरेशन त्या 9 वर्षाची असताना ते ऑपरेशन मोफत केल्यानंतर ती मुलगी आणि तिचं पूर्ण कुटुंब आज मोकळा श्वास घेते. मुलगी आज 11वीला आहे, बायकास्ट ती मराठा आहे. त्यामुळे जातीय समीकरण तोडून एक माणूस आणि माणुसकी ही जात, माणुसकी हा धर्म, मानवता ही जात मानणारा जो व्यक्ती आहे, त्यांचे जे वडील आहेत माधवरावजी फड साहेब अण्णा, यांना आम्ही आज पाठिंबा जाहीर करतोय. कारण आजच्या या सर्वात महत्त्वाचं जे मी तुम्हाला सांगायचं विसरलो होतो की फुले शाहू आंबेडकर जी विचारधारा आहे, सर्व धर्म समभाव मानणारी विचारधारा आणि या विचारधारेला अनुसरून काम करणारा सध्या तरी आम्हाला एवढा उमेदवार त्या ठिकाणी दिसत आहेत की ज्यांनी कुठल्याही जातीशी अभिप्रेत न राहता सर्व धर्म समभाव संकल्पना जोपासली आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी माझ्या कुटुंबाचा सदस्य म्हणून मदत केलेली आहे. अशा या उमेदवाराला आम्ही या ठिकाणी आज जाहीर पाठिंबा देत आहोत.
या मतदारसंघातील जनतेला, मतदारांना आपण या माध्यमातून काय आवाहन कराल?
मी मतदार बंधू भगिनी, माता, वडीलधारी मंडळी आणि मतदार राजा यांना हात जोडून कळकळीची विनंती करणार आहे की बाबांनो, या सर्व प्रकाराचे तुम्ही करते करविते आहात. आपण या कुटुंबाला परत एकदा त्याच ताकदीने, तितक्याच जोमाने काम करण्याची संधी द्यायची आहे. मी या ठिकाणी आपल्याला अशी विनंती करतो, आमच्या आंबेडकरी चळवळीलाही त्या ठिकाणी त्यांचं सातत्यानं मदत राहिलेली आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये माझा तो प्रश्न आहे ही मीच केलं पाहिजे किंवा मी आद्य कर्तव्याप्रमाणे ते केलं पाहिजे, ही संकल्पना उराशी बाळगून काम करणारे हे कुटुंब आहे. आणि या कुटुंबातील जे सदस्य या मतदारसंघातील सर्व जनतेला वाटतात की भाऊ देवमाणूस होते, देवमाणूस आहेत, आरोग्यदूत आहेत. माझा आता उदाहरणार्थ एक ठिकाणी.